Good Morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्राणपणाने लढून राजा तूच जिंकले किल्ले, शत्रूंचे सदा परतून तूच लावले हल्ले, धर्मरक्षणा तूच घेतला जन्म जिजाऊ पोटी, हे शिवराय प्रणाम तुझला कोटी कोटी. नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया सकाळच्या महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. आज शिवजयंती आहे, त्या निमित्ताने अकोला जिल्ह्यातील अकोटमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची महारांगोळी साकारण्यात आली आहे. अकोटमधील श्री शिवाजी महाविद्यालयाने महाराजांना ही अनोखी मानवंदना दिली आहे. महाविद्यालयाच्या मैदानावर 15,000 स्क्वेअर फुटावर ही रांगोळी साकारली गेली आहे. 40 क्विंटल रांगोळी यासाठी लागली. ही ड्रोन दृश्य खास आमच्या प्रेक्षकांसाठी उपलब्ध करून दिली आहे. गोपाल मंगळे यांनी अकोटमधील रांगोळी कलावंत अनिल काळे आणि त्यांच्या चतुर्भुज आर्ट फाउंडेशनच्या चमूने 2 दिवस राबत महाराजांचं विलोभनीय रूप साकारलंय.
छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देण्यासाठी आम्ही हा यावर्षी नवीन प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी आम्ही शिवसृष्टी साकार केलेली आहे. यावर्षी शिवाजी महाराजांचं जे ध्येय होतं की सर्वांना सोबत घेऊन चालायचं आहे, 12 बलुतेदार, 18 अलुतेदार यांना सर्वांना सोबत घेऊन त्यांनी जे कार्य केलेलं आहे, जो इतिहास रचलेला आहे, त्यासाठी आम्हाला त्यांना काहीतरी मानवंदना द्यायची होती. यावर्षी नवीन प्रकारे द्यायची होती. त्यासाठी आम्ही तत्कालीन जे परिस्थिती होती, राजकीय परिस्थिती, सामाजिक परिस्थिती, ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि सर्व विद्यार्थ्यांपुढे त्यांचा जो आदर्श आहे तो निर्माण होण्यासाठी आम्ही हा प्रयत्न केलेला आहे.
हिंदू मुस्लिम मध्ये वाद होऊ नये अशी वक्तव्य करू नये अशी कळकळीचे आवाहन आमदार अमोल मिटकरींनी केलं होतं. आता या आव्हानाचं नितेश राणेंनी चांगलं संतापलं आहे. सोशल मीडियामध्ये जरा कमी बोल, मला फोन कर, माझ्या भाषेत उत्तर देईल. इथं हिंदू सण करत राहायचं. अमोल मिटकरी हे हिंदू आहेत, मग आमदार आहेत, मग राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत. अकोल्यात एकत्र असताना मग शाहू कुटुंबाला का बाहेर काढले जाते? मिटकरी जरा आजूबाजूला अकोल्यामध्ये बघ काय चाललंय. घरात बसून पीटपीट करायचं काम कमी करायचं असे नितेश राणे म्हणाले आहेत. अकोला जिल्ह्यातील निंबा फाटा लगतच्या आयोजित सकल हिंदू समाजाच्या सभेत ते बोलत होते.
जे म्हणतोय ना आपला अमोल, त्याला सांग मला फोन करून जरा हे सांग, मीडियामध्ये बोलायचं कमी कर. फोन केल्यानंतर मग माझ्या भाषेत उत्तर देईल.
त्यांनी एक विनंती केली, अकोल्याचा इतिहास पाहता किंवा जातीतेढ निर्माण होऊ नये.
म्हणजे हिंदू समाजाने पाहिजे तेवढं सहन करत बसायचं. हिंदू समाजाने इथे येऊन त्यांच्या हक्काचे जागे बळजबरीने घेत असतील तर ते सहन करायचं, त्या टिप्याची लाल करत बसायचं ते सहन करायचं, आणि तरीही कोणी हिंदूंची बाजू घ्यायची नाही. म्हणजे मुळामध्ये जे हिंदू आहेत, हा हे जे कोण अमोल मिटकरी ते पण पहिले हिंदू आहेत, मग आमदार आहेत, मग राष्ट्रवादीच्या कार्यकर्ता आहे. म्हणून पहिले हिंदू म्हणून हिंदूंची अगर बाजू आपण घ्यायला सुरू केली ना, मग हे हिरवे जास्त वळवळणार नाही.
पालम येथील कर्तव्यदक्ष तालुका तहसीलदार कैलासचंद्र वाघमारे यांनी दिनांक 16 फेब्रुवारी रोजी मौजे फरकंडा नगरीला भेट देण्यासाठी आले होते. त्यांनी उपोषणासंदर्भात दिलेला शब्द पाळला आणि त्यांच्यासोबत उपोषणकर्ते सीताराम माधवराव पौळ यांनी पालम तहसीलदार यांच्यासोबत तालुक्यातील नोंदीबाबत चर्चा केली. या अगोदर वेळोवेळी तहसीलदारांना भेटलो असता तहसीलदार यांना थांबा गुरुजी, गडबड करू नका, आपल्या फरकंडा गावाची नोंद काढून देतो असा दिलेला शब्द आज पूर्ण करून आमच्या येथील पहिले मराठा कुणबी मराठा नावानिशी एक प्रमाणपत्र आमच्या गावचे रहिवासी प्रसाद सहकारी पौळ यांना प्रमाणपत्र दिलेला शब्द कर्तव्यदक्ष तहसीलदार कैलासचंद्र वाघमारे साहेबांनी पूर्ण केला आहे. त्यांचे उपोषणकर्ते सीताराम पौळ मी गावकऱ्यांच्या वतीने आभार व्यक्त केले. यावेळी मंडळ अधिकारी अहिल्या आतकरे, तलाठी वैजनाथ अमदरे, शिवप्रसाद वावळे, तलाठी चाळक साहेब प्रकाशराव कोकाटे, शिवाजीराव पौळ, देवीदास पौळ, किशनराव पौळ, बाबूराव पौळ आदींची उपस्थिती होती. मराठा आरक्षणाबाबत सरकारने काढलेला अध्यादेश कायद्याचं रूपांतर करण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा अंतरवाली सराटीमध्ये उपोषण सुरू केलं आहे. जरांगे यांच्या उपोषणाचा आजचा 10वा दिवस आहे. न्यायालयाच्या आदेशाने त्यांच्यावर उपचार करण्यात येत आहे. शासकीय वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या निगराणीखाली त्यांच्यावर उपचार करण्यात येत आहे. सरकारने 20 फेब्रुवारीला विशेष अधिवेशन बोलावून मराठा आरक्षणासंदर्भात निर्णय घेण्याची घोषणा केल्याने जरांगे यांनी देखील सरकारला 20 तारखेपर्यंत वेळ दिला आहे. तोपर्यंत मराठा समाजाने आंदोलन करू नये असे आवाहन जरांगे यांनी केलं आहे. मोदी दर्ग्यावर चादर चढवतात आणि मुलींचा हिजाब काढतात असा टोला MIMचे अध्यक्ष खासदार असदुद्दीन ओवैसी यांनी लगावला. ते अकोल्यात बोलत होते. यावेळी ओवैसी यांनी भाजप आणि काँग्रेसवरती हल्लाबोल केला. 600 वर्षांपूर्वीच्या मस्जिदीला शहीद केलं. भाजपला काय करायचं हे तुम्ही पाहतातच. आज देश अत्यंत वाईट परिस्थितीतून जातोय. देशात मुस्लिम आणि दलितांनी एकत्र येणं आवश्यक आहे. माझ्या सभेला लोक गर्दी करतात, मतदान करीत नाही. आज भारतातील मुस्लिमांची परिस्थिती हिटलरच्या काळातील ज्यूज सारखी झाली आहे असं ओवैसी म्हणाले आहेत. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. सोशल मीडियाच्या माध्यमातून ओळख निर्माण करून एका तरुणाने 15 वर्षीय अल्पवयीन मुलीला प्रेमाच्या जाळ्यात अडकविले. त्यानंतर तिला लग्नाचे आमिष दाखवून शारीरिक संबंध प्रस्थापित केले. 15 वर्षीय अल्पवयीन मुलगी गर्भवती झाल्याने संशयित आरोपीचे बिंग फुटले आहे. ही धक्कादायक बाब नागपूरच्या पारडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली. या प्रकरणी पीडित मुलीच्या आई वडिलांनी दिलेल्या तक्रारीवरून पारडी पोलिसांनी आरोपी विरोधात गुन्हा दाखल करून त्यास अटक केली आहे. न्यायालयाने संशयित आरोपीला 21 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. आई आणि वडील आपल्या मुलांना मोठ्या इच्छेने वाढवतात, त्यांना लिहायला वाचायला शिकवतात, त्यांना पात्र बनवतात. पण काही मुले स्वतःच्या स्वार्थासाठी पालकांच्या इच्छेचा त्याग करतात. केरळमधील कोल्लम जिल्ह्यात असाच एक प्रकार घडून आला आहे. एक मुलगी कॉलेजमध्ये शिकत होती, त्यात तिला एका मुलावर प्रेम करू लागली. तिच्या घरच्यांना या प्रेम प्रकरणाची माहिती मिळतात त्यांनी तिला विरोध केला. पालकांचा असा विश्वास होता मुलगा त्यांच्या मुलीसाठी लायक नव्हता. आई वडिलांचा विरोध पाहून एक दिवस मुलगी प्रियकरासोबत घरातून पळून गेली. तिच्या जाण्यानंतर आई वडील फार दुःखी झाले, नैराश्यातून जगू लागले. त्यांच्या उपचारासाठी औषधे घेणे सुरू केले. औषधाच्या अतिसेवनामुळे दोघांचा मृत्यू झाला आहे. शैक्षणिक अभ्यासक्रमातील शिक्षण साहित्य पुरविणाऱ्या नवनीत कंपनीच्या प्रश्नसंचाने मायक्रो झेरॉक्स काढून त्यांची विक्री करणाऱ्या झेरॉक्स दुकानदारावर पोलिसांनी कारवाई केली आहे. कॉपीराईट अधिनियम उल्लंघन प्रकरणी गोंदियाच्या रामनगर पोलिसांनी शुक्रवारी 16 फेब्रुवारीच्या रात्री ही कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये पोलिसांनी प्रश्नसंचाचे मायक्रो झेरॉक्स आणि झेरॉक्स मशीन असा 1,45,300 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या असीम कार्यामुळे त्यांचे नाव इथे अचंद्र सूर्य असणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचा इतिहास आपण पुस्तकात वाचतो, पण जाणता राजा हे महानाट्य पाहताना तो पराक्रम जिवंत होतो. त्यामुळे जाणता राजा हे महानाट्य अनुभवायला हवं. उद्या आणि परवा 2 दिवस जिल्ह्यातील शिवप्रेमींनी अनुभव हे आवाहन पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री तथा पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी केलं आहे. अमरावती शहरातील बडनेरा येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंतीच्या पावन पर्वाच्या पूर्वसंध्येला खासदार नवनीत राणा यांनी बडनेरा येथील शिवछत्रपतींच्या पूर्णाकृती पुतळ्याला हारार्पण करून मानाचा मुजरा करत जय भवानी जय शिवाजीच्या नाऱ्यांनी दुमदुमली बडनेरा नगरी. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये ते संभवत, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री.